नमस्कार मित्रांनो, तर मी जयेश शेवतकर स्वागत करतो तुमचे Maharashtrachya Kushit या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भेट देणार आहोत एका अशा नेत्याला ज्यांनी सातत्याने जामनेर विधानसभा मतदारसंघात विजय मिळवून जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण केलेले आहे. भाजपचे संकटमोचन म्हणून ओळखले जाणारे girish mahajan यांची प्रेरणादायी कथा आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. गिरीश दत्तात्रय महाजन यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात झाला. ते एका मराठी कुटुंबात वाढले. महाजन यांनी आपले शिक्षण स्थानिक शाळेत पूर्ण केले. कॉलेज जीवनात त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ए बी व्ही पी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी ए बी व्ही पीच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. या काळात त्यांनी भिंतींवर प्रचारांचे पोस्टर लावणे, सभा आयोजित करणे अशा कार्यांमध्ये सहभाग घेतला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये girish mahajan प्रथम ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी जामनेर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्यानंतर त्यांनी सलग सात वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम केला. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी जलसंपदा, वैद्यकीय शिक्षण, ग्रामीण विकास, आपत्ती व्यवस्थापन, कुंभमेळा आणि क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी जलसंपदा मंत्रिपदाची शपथ घेतली. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून कार्य केले आणि तसेच दोन हजार बावीस मध्ये ते ग्रामीण विकास मंत्री म्हणून नियुक्त झाले. girish mahajan यांनी जामनेर विधानसभा मतदारसंघातून सातत्याने विजय मिळवले आहे. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस मध्ये ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. या सातत्यपूर्ण विजयामुळे girish mahajan हे जामनेर मतदारसंघातील एक प्रभावी आणि विश्वासू नेता म्हणून ओळखले जातात. girish mahajan हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. भाजपमध्ये कोणतेही संकट उभे राहिले की mahajan हे संकटमोचन म्हणून पुढे येतात. शेतकरी आंदोलन असो किंवा महापुराची परिस्थिती, mahajan हे नेहमी सक्रिय भूमिका बजावतात. दोन हजार एकोणीस मध्ये सरकार गेल्यानंतरही त्यांनी पक्षासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. एकनाथ खडसे यांच्या आरोपांना ते धैर्याने सामोरे गेले आणि पक्षात आपले स्थान कायम ठेवले. आज girish mahajan हे महाराष्ट्र सरकारमध्ये जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री म्हणून कार्यरत आहेत. ते नाशिकचे पालकमंत्री देखील आहेत.
पण सामान्य कार्यकर्त्यापासून ते सत्ताधारी नेत्यापर्यंतचा त्यांचा हा प्रवास, जनतेशी संवाद व संकट काळातील तत्परता या सर्वांमुळे ते जनतेमध्ये खूप लोकप्रिय आहे. girish mahajan यांची ही प्रेरणादायी कहाणी आपल्याला दाखवते की चिकाटी, मेहनत आणि जनतेची निष्ठा असेल तर कोणतीही उंची गाठता येते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.